ही बाप्पांची मूर्ती बघितल्यावरती डोळ्याचं तर पारणं फिटतेच, वर प्रश्न पडतोय, अरे बापरे, हिला कशी बनवली असेल? तर रामकृष्ण हरी मंडळी, तर गेलं दोन दिवस झालं मी नुसतं माझ्या घरचं डेकोरेशन दाखवतोय, पण आपल्या घरच्या बाप्पांचं आगमन आणि मंडळाच्या बाप्पांचं आगमन मी अजून दाखवलंच नाही.
गणपती बाप्पा मूर्ती.
तर बाप्पांना नाही करताय ना, मी सकाळ सकाळच निघालो होतो आणि अवतार तर एवढा पेकपुक केलता की गणपती बाप्पा पण म्हणले असते ह्यो गडी मला न्यायला आलाय का किडनॅप करायला आलाय. आणि मग तसंच जाऊन बाप्पांना घरी घेऊन आलो आणि बाप्पांची स्थापना केली. आणि मग ह्या वर्षीची पहिली गणपतीची आरती कानावरती पडली. आणि मग त्याच्यावरती मोदक खाऊन तोंड जसं गोड झालं तसं मम्मीचं लगेच बोलणं बसलं. आणि ते कायमुळं तर वाढलेल्या केसांमुळं. मम्मी म्हणली काय टारलं वाढवलंय, मी म्हणलो क्वालिटी वाटतंय. मग वाढलेलं टारलं चांगलं वाटतंय ना रे? तेवढं मग कमेंटमध्ये आपल्या मम्मीला सांगा ना चांगलं वाटतंय म्हणून. तर मी एक काम करतो, आपल्या मंडळाच्या गणपतीचं स्वरूप तुम्हाला दाखवितो. आणि सुरुवातीला मी जी तुम्हाला मूर्ती दाखवली होती त्या मूर्तीची माहिती आणि त्यांच्या मंडळाचं पेज मी कमेंटमध्ये पिन केलेलं आहे. आणि तुमच्या पण मंडळाविषयी अशी माहिती सांगायची असेल तर मला डीएम करा आणि फॉलो पण करा की राव.